एकनाथ शिंदेंचे काही खासदार हे डेंजर झोनमध्ये आहेत, तशी चर्चाही सुरू आहे. त्यापैकीच एक नाव म्हणजे नाशिकचे खासदार Hemant Godse. गेली 10 वर्षे ते शिवसेनेच्या तिकिटावर नाशिकचे खासदार म्हणून निवडून येत आहेत. पण यावेळी तिथे भाजपने देखील तयारी केल्याचं चित्र आहे. मध्यंतरी महायुतीत राष्ट्रवादीसाठी नाशिकची जागा सोडावी अशी देखील चर्चा झाली, पण तुर्तास तरी नाशिकची जागा ही शिवसेना शिंदे गटाकडेच राहील असं दिसतंय. असं दिसत असलं तरी तिथे शिंदेंचा उमेदवार कोण असेल याची चर्चा आता चांगलीच रंगली आहे. याच चर्चेत एक नाव आलंय, ते म्हणजे शांतिगिरी महाराज. शांतिगिरी महाराज हे निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. ते nashik loksabha मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्यांनी तर मतदारसंघात भेटीगाठी सुरू केल्या असून प्रचाराचीही तयारी सुरू असल्याचं दिसतंय. त्यातच शांतिगिरी महाराजांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली आहे. त्या भेटीत बरीच चर्चा झाली. शिवसेनेचे पदाधिकारी, भाजप नेतेही त्या बैठकीत होते. आता पुन्हा दोघांमध्ये बैठक होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे शांतिगिरी महाराजांनी मैदानात उडी घेतल्याने हेमंत गोडसेंचा पत्ता कट होतो की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. तर शांतिगिरी महाराज यांनी नाशिकमधून उमेदवारीसाठी जोरदार फिल्डिंग लावली आहे. उमेदवारी मिळाली नाही तर nashik loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्यावर ते ठाम आहेत. यावरच बोलताना खासदार Hemant Godse काय म्हणाले ऐका.
कळतं का, शांतिगिरी महाराज हे एक साधू संत म्हणून प्रत्येकजण, आम्ही देखील त्यांचा सन्मान करतो आणि जी काही चर्चा मुख्यमंत्र्यांसोबत झालेली असेल, मला असं वाटतं का प्रत्येकजण उत्सुक उमेदवार भेटून आपलं म्हणणं त्या ठिकाणी मांडू शकतो. परंतु आम्हाला विश्वास आहे की आपल्या पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब निश्चित आमच्या संदर्भामध्ये सकारात्मकपणे विचार करून आणि इलेक्टिव्ह मेरिटच्या दृष्टीने निश्चित आम्हाला आपल्याला उमेदवारी देतील.
तर शांतिगिरी महाराज नाशिकमधून लढतात का ते पाहणं महत्त्वाचं असेल. शांतिगिरी महाराज हे जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी आहेत. भजन, प्रवचन, अनुष्ठान यांच्या माध्यमातून धार्मिक कार्यात पुढाकार ते घेतात. देशभरात अनेक आश्रम आणि गुरुकुल देखील ते चालवतात. अनुष्ठानच्या माध्यमातून त्यांनी व्यसनमुक्तीसाठी मोठं कार्य केलंय. त्यांची मौनीगिरी महाराज अशी देखील ओळख आहे. याआधी त्यांनी तब्बल 12 वर्ष मौन पाळलं होतं. आताही ते अनुष्ठान काळात मौन धारण करतात. शांतिगिरी महाराजांचा छत्रपती संभाजीनगरसह नाशिकमध्ये मोठा भक्त परिवार आहे. तर nashik जिल्ह्यात त्यांचं मूळ गाव असल्याने नाशिकमध्ये त्यांचा दांडगा संपर्क आहे आणि तिथूनच त्यांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. आता शिंदेंची भेट घेतल्यानंतर शांतिगिरी महाराज उमेदवारी आपल्याकडे घेतात का, हेमंत गोडसेंचा गेम होतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण नाशिकच्या या लोकसभेच्या जागेवरून तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.